मित्रांनो, बाळूमामांच्या तोंडातून निघालेला शब्द खरा का होतो हे माहीत आहे का? ही घटना त्यावेळची आहे. त्यावेळी संत बाळूमामा सोळा वर्षाचे होते. तेव्हा ते आपल्या मेंढ्या चरवण्यासाठी शेतात गेले होते. बाळूमामा मेंढ्या चरवत असताना त्याच दरम्यान तेथे दोन साधू फिरत होते. तेव्हा त्यांना तिथे मेंढ्या चरवत असलेले बाळूमामा दिसले. ते साधू बाळूमामांच्या जवळ चालून आले. तेव्हा ते साधू तहानले होते. तेव्हा ते साधू बाळूमामांना बोलले, अरे बाळ, आम्ही खूप लांबचा प्रवास करून आलो आहे, त्यामुळे आम्हाला खूप जास्त तहान लागली आहे. तू काही पण करून आम्हाला पाणी पाजशील का? तेव्हा बाळूमामांनी तहानलेले साधू बघून त्यांची मदत करावीशी वाटली, पण त्यांच्याजवळ पाणी नव्हते. पण शेजारीच एक कोरडी विहीर होती, त्यामध्ये थोडे पाणी बाळूमामांना दिसले. त्यावेळी पुढचा मागचा विचार कोणताही न करता बाळूमामा त्या साधूंना मदत करायची म्हणून शेजारीच असलेल्या कोरड्या विहिरीत ते उतरले आणि खोल असलेल्या विहिरीच्या तळपाशी जाऊन एक मडके भरून आणले आणि विहिरीच्या बाहेर येऊन बाळूमामांनी त्या साधूंना हसत हसत पाणी पाजले. त्यामुळे साधू एकदम प्रसन्न झाले आणि खुश झाले. साधू समाधानी झाले. त्या साधूंना आश्चर्य वाटले, आपल्या एका शब्दासाठी ह्या मुलाने कोणताही विचार न करता पाणी पाजले. त्यामुळे त्या दोन्ही साधूंनी प्रसन्न होऊन बाळूमामांना आशीर्वाद दिला, तुझ्या तोंडून निघालेला कोणताही शब्द तो खरा होईल. ह्या गोष्टीमुळे बाळूमामा बोलतील तो शब्द आजपर्यंत खरा होतोय. तुम्हाला बाळूमामांची ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.